नमस्कार. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा सेलू, कैलासवासी सौभाग्यवती दुर्गाताई कुलकर्णी आणि श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला आयोजित तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धा वर्ष विसावे. कथाकथन स्पर्धेतील काही विद्यार्थ्यांची या ठिकाणी सादर केलेली कथाकथने.
ते झुडीतून काढून घेतले. कसं तरी मोठे मोठे टाके घालून मी ती पोळ तयार केली व घरात नेले. ही माझी पत्रावळ, वाढ मला, मी रागाने आईला म्हटले. हातपाय धुवून आलास का पण? आईने विचारले. हो, मी केव्हाच हातपाय धुतले, मी काही घाणेरडा नाही, मी रागानेच आईला म्हटले. मी रागाने भराभरा जेवत होतो. पत्रावळ कशी तरी लावलेली होती. त्याचा एक टाका निघाला व माझ्या घशात अडकला. मी घाबरलो. शेवटी निघाला एकदाचा. टाके घशात जातात तरी म्हणे तू पत्रावळ लाव, मला लावायला येत नाही तरी म्हणे तूच लाव. आमच्या घशात नाही जात ते. तू निष्काळजीपणा केला त्याचे हे प्रायश्चित्त. जोपर्यंत तू चांगली पत्रावळ लावावं शिकणार नाही तोपर्यंत तुझीच पत्रावळ तुला ठेवण्यात येईल, आई म्हणाली. दुसऱ्या दिवशीपासून मी चांगली पत्रावळ लावण्याचा निश्चय केला. अक्का कशी पत्रावळ लावते, त्याला दुमड कशी घालते. मित्रांनो, काही पानांना दुमड घालायची असते. शेवटी एवढंच म्हणेन, हर रिश्तों में मिलावट देखी, कच्चे रंगों की सजावट देखी. हर रिश्तों में मिलावट देखी, कच्चे रंगों की सजावट देखी, लेकिन सालों साल देखा है जिस माँ को, उसके चेहरे पर ना थकावट देखी, ना ममता में कोई मिलावट देखी, ना ममता में कोई मिलावट देखी. धन्यवाद.